भारत हा किती प्रमाणात DAP खताची आयात करत असतो? DAP खताचे कोणत्या देशात सर्वाधिक उत्पादन घेतले जाते? DAP मध्ये असे कोणते गुणधर्म आहेत ज्यामुळे DAP खताला खतांचा राजा असं संबोधण्यात येत असते? अशा भरपूर साऱ्या गोष्टींची चर्चा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. जर तुम्ही DAP खत वापरत असाल तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. DAP म्हणजे डाय अमोनियम सल्फेट हे एक रासायनिक खत आहे ज्यामध्ये 18% नायट्रोजन आणि 46% फॉस्फरस याचा उपयोग केलेला असतो. फॉस्फरस हे पिकांच्या मुळांची वाढ करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा खत असतो. त्याचबरोबर फळे, फुले यांची सुधारणा करण्यासाठी याचा उपयोग केलेला असतो. त्याचबरोबर नायट्रोजन हे एक महत्त्वाचे अन्नद्रव्य आहे, कारण ते पिकांच्या वाढीस खूप महत्त्वाचे असते. पिकांची पाने रुंदवण्यास, त्याचबरोबर प्रकाश घेण्यासाठी मदत करणारे एक अन्नद्रव्य आहे. त्यामुळे पिकांची वाढ ही झपाट्याने होत असते. परंतु हे लक्षात घ्या मित्रांनो, DAP मध्ये पोटॅशचा कोणत्याही प्रकारचा वापर केलेला नसतो. म्हणून DAP च्या एका पोत्यावर 18-46-0-0, 18% नायट्रोजन, 46% फॉस्फेट आणि 0% हे पोटॅश असतो. म्हणजे DAP च्या पोत्यामध्ये पोटॅशचा वापर केलेला नसतो. पोटॅश हे 0-0 म्हणून दर्शवण्यात आलेले आहे. चायना हा मोठ्या प्रमाणात DAP खताची निर्मिती करत असतो. एकूण जगाच्या जवळपास 30 ते 38% निर्मिती चायनामध्ये होत असते. दरवर्षी संपूर्ण देशामध्ये जवळपास 50 लाख दशलक्ष इतक्या खताची निर्मिती होत असते. त्यापैकी 20 लाख दशलक्ष खताची निर्मिती एकटा चीन करत असतो. म्हणजे जवळपास 1/3 पेक्षा जास्त DAP खताची निर्मिती चायना करत असतो. त्याचबरोबर चायना मोठ्या प्रमाणात भारताला निर्यात करत होता, परंतु अलीकडच्या काळामध्ये चायनाने निर्यातीवर काही बंधने लावली आहेत आणि निर्यात बंद केलेली आहे. त्यामुळे चायना सध्या खूप कमी प्रमाणात निर्यात करत आहे. त्याचबरोबर मोरोक्को DAP खताची निर्मिती करणारा दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे, कारण मोरोक्कोमध्ये OCP group ह्या कंपनीजवळ मोठ्या प्रमाणात फर्टिक आढळते. जगाच्या फॉस्फेट साठ्यापैकी जवळपास 70% साठे एकट्या मोरोक्कोजवळ आहेत. मोरोक्को हा फॉस्फेट खताची निर्मिती करणारा आणि निर्यात करणारा जगातील सर्वात मोठा देश आहे. भारत आणि मोरोक्को यांच्यामध्ये मोठे संबंध आहेत. भारत मोरोक्कोकडून खूप मोठ्या प्रमाणात DAP साठी लागणारा कच्चा माल आयात करत असतो, ज्यामध्ये रॉक फॉस्फेट, फॉस्फेटिक ॲसिड हे आयात करत असतो आणि आयात करून भारतात DAP खताची निर्मिती करत असतो. जसे की इफको, कोरोमंडल यासारख्या कंपन्या बाहेरील देशातून DAP खतासाठी लागणारा कच्चा माल आयात करून भारतामध्ये DAP खताची निर्मिती करत असतात. त्याचबरोबर भारतामध्ये दरवर्षी 110 ते 120 लाख मेट्रिक टन इतका खत लागत असतो. त्यापैकी 50 लाख टन मेट्रिक टन खत भारतात तयार होतो आणि बाकीचा 60 ते 70 लाख मेट्रिक टन आयात करत असतो. त्यामध्ये रशिया, सौदी अरेबिया, चीन, मोरोक्को यांसारख्या देशाकडून खूप मोठ्या प्रमाणात भारत हा DAP खताची आयात करतो आणि काही प्रमाणात भारत हा DAP खत स्वतः देशात तयार करत असतो, परंतु त्यासाठी लागणारा कच्चा माल हा भारत मोरोक्को या देशाकडून चांगल्याच प्रमाणात आयात करतो. भारतामध्ये इफको, कोरोमंडल, चंबल यांसारख्या कंपन्या ह्या DAP खताची निर्मिती करतात. भारतातील काही कंपन्यांनी मोरोक्कोमधील OCP या ग्रुप बरोबर भागीदारी करून तेथेच DAP खताची निर्मिती करण्यास सुरुवात केलेली आहे. भारतात जो DAP वापरला जातो त्यापैकी काही प्रमाणात DAP ह्या कंपन्या बनवत असतात. DAP खतावर असलेली सबसिडी ही किती प्रमाणात आहे, म्हणजे भारत किती प्रमाणात सबसिडी भरत असतो, या गोष्टीबद्दल चर्चा करूयात. DAP खताची किमती बाजारात खूप असल्याने भारत सरकारने DAP खतावर चांगल्या प्रकारे सबसिडी दिलेली आहे, कारण DAP हा प्रमुख खत आहे. सर्व पिकांसाठी लागणारा DAP हा खत जवळपास सर्व शेतकरी वापरत असतात. न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी ही योजना राबवली आहे. त्या योजनेअंतर्गत भारतातील शेतकऱ्याला एका खताची गोणी 1350 रुपयाला भेटत असते आणि तीच गोणी जगाच्या मार्केटचा जर हिशोब केला, भारत चांगल्या प्रकारे आयात करत असल्यामुळे भारतामध्ये ती गोणी 3000 ते 4000 रुपयाच्या जवळपास भेटत असते आणि गव्हर्नमेंटने त्यावर 2000 ते 2500 इतकी सबसिडी दिलेली आहे. त्यामुळे भारतात ती गोणी आता 1350 रुपयाला भेटत आहे. जवळपास गव्हर्नमेंटने 60 ते 70% सबसिडी दिली आहे असं आपण म्हणू शकतो. भारत सरकारने अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलेले आहे.
नॅनो DAPला नॅनो DAPमुळे
DAP खताची आयात कमी करता येते. DAP खता मोठ्या प्रमाणात आयात केल्यामुळे त्याच्या किमतीत खूप मोठ्या प्रमाणात भर पडत असते. त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये भारत सरकार मोठ्या प्रमाणात सपोर्ट दिलेला आहे.
नॅनो DAPला